पन्नास तीस रुपयाचा बॅलन्स टाकला तर सामान्य माणसाला चालत होता.
हम्म.
आता त्यांच्या आईच्या किड्याला का ब- शंभर आणि अडीचशे रुपयाचा मानल्यावर हा सामान्य त्या म्हाताऱ्या माणसासारख्या कसा मोबाईल वापरायचा?
अडीचशे रुपये, अडीचशे.
शंभर रुपयात शंभर रुपयात गॅस घेतलं सारे लोकांनी गॅस शंभर रुपयात. कोणा काय केलं? बाराशे रुपयात
बारा. हा.
ये ना मोदी सरकार विखे येणार.
विखे होय.
हा.
पाणी तर दूध वीस रुपयाला, आमचं दूध घ्यायला कोणी वीस वीस रुपयाला, ते म्हणत नाही नाही आता वरून बाजार कमी आले.
हा. हा. हा.
पाण्याची बॉटल वीस रुपयाला आणि दुधाचे लिटर वीस रुपयाला.
हम्म. बर.
मोदीशिवाय ते चालू शकत नाही.
हम्म.
हा, त्याशिवाय पर्याय नाही.
मोदींचं चांगलं काम आहे असं म्हणा देशात.
हा, मोदीचं काम चांगलं आहे म्हणून विखेला मत द्यायचं.
चाललंय मग.
काय चालायचं? तुतारीच चाललेली इकडे, काय चालायचं दुसरं?
तुतारी बघितलं तर इथं सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे. काय होईल?
हा, नाही, निलेश लंके येणार.
काय निलेश लंकेच का बरं?
कामच तसं आहे त्या माणसाचं. राम शिंदेचं एकच काम आहे, आत टाकणं आणि बाहेर काढणं.
काम केलं ते.
राम शिंदेने एम I D सीला विरोध केला म्हणजे पोरांचं काय भवितव्य बघितलं का?
आत्माराम पिंपळे.
पिंपळे इथलेच आहे तुम्ही?
आ- आम्ही दांडोळ्याची.
धानोऱ्याचे. काय इथल्या भागाचा, इथल्या परिसराचा विकास वगैरे काय झाला वाट- वाटतोय का नाही?
हा. आम्हाला पाणी पाहिजे.
हा, पाणीच नाही.
पाणी नाही, आता टँकरनी पाणी प्यायला चालू आहे.
नाही तर लयच अवघड आहे. शेतीला तर पाणी मग आहे का नाही?
नाही, पाणी नाही आता, प्यायपुरतंच पाणी आता.
पेयापुरतच, बाकी काहीच नाही.
मग काय आहे ते? बाकी काहीच नाही.
शेतकऱ्यांची काय अडचणी आहेत?
शेतकऱ्याला लय लय अडचणी, काय सांगून उपयोग आहे तुम्हाला आता?
हा.
अडचणीची पुढे दूरच का.
शेतकऱ्यांना सहा हजार देते मोदी सरकार.
हा, ते तसं.
हम्म. तुम्हाला येतील का नाही?
नाही, आमच्या मंडळी
हा, सहा हजार.
माझ्या नावा नाही काही.
सहा हजार परवडत आहेत का?
आ, काय काय परवडत?
हा, होय.
हा.
<laughs> मोदी सरकार परत येईल का नाही?
का?
हा,
ये ना मोदी सरकार विखे या- हा.
का बरं?
आ- येणार ना ती कमळ येईन की.
का पण का म्हणा?
चांगली माणसं आहे म्हणायचं.
हा, काय केलं त्यांनी?
आ, ते काय काय केलं आपल्याला काय कळत नाही, पण चांगली माणसं आहे बुवा म्हणतो बाबा.
थांबा, महाराज बोलतायत. नमस्ते.
काय आहे, एक तर मोदी साहेबांनी गॅस दिले, द्यायला नव्हतं पाहिजे गावात दिले.
हा. हम्म. हम्म. हम्म.
शंभर रुपयात गॅस, शंभर रुपयात गॅस, तो गॅस बाराशे रुपयाला लावलाय.
हम्म. बर.
हम्म?
हम्म.
भरायला बाराशे
जगाला वेड करून ठेवलं त्यांनी.
हम्म.
काय बा आता गॅस शिवाय माणूस वापरे नाही.
हम्म. हम्म.
ह्याची कमाई किती मोदी साहेबाला?
हम्म.
हम्म? शेतकऱ्यांनी कुठून पैसे आणायचे? अहो सामान्य चार कुटुंब जर असलं त्याला महिनाभर गॅस जात नाही.
हम्म.
हम्म?
हम्म.
किती पैसे गोळा होतात हे?
बरोबर.
शंभर रुपयात शंभर रुपयात गॅस घेतलं सारे लोकांनी गॅस शंभर रुपयात. कोणा काय केलं? बाराशे रुपयात.
पुन्हा पुढे काढून
बारा.
हा बाराशे.
बारा गॅस
अहो नरडिले ते बाया गॅस चुलत पेटीत नाहीत गॅस आणल्याशिवाय. हा मोबाईलची काय तारा? हा अहो पन्नास तीस रुपयाचा बॅलन्स टाकला तर सामान्य माणसाला चालत होता.
हम्म. हम्म.
आता त्यांच्या आईच्या किड्याला का ब- शंभर आणि अडीचशे रुपयाचा मानल्यावर हा सामान्य त्या म्हाताऱ्या माणसासारख्या कसा मोबाईल वापरायचा?
अडीचशे रुपये, अडीचशे.
हा?
हा?
अडीचशे रुपयाचा रिचार्ज करायला.
नाही नाही, हे मोबाईल अडीचशेचा टाकावा लागतोय.
हम्म. हम्म.
हा, किती पैसे जातात म्हण, नाही तर पुन्हा बंद.
हम्म. हम्म.
हम्म?
महिन्यात बंदच होतंय.
बंद होतोय.
हम्म.
काय करायचं माणसाने?
फोनच येत नाही ते.
माणसाने काय करायचं?
बरोबर.
हा, असं नाही पाहिजे.
तुमचे खासदार सुजय विखे होते तुमचे.
असू दे विखे नको, कोणीच नको. त्या आम्हाला शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यासाठी लाईट लाईटचं काम.
हम्म.
औरात रातचं माणूस चिमटभर पाणी त्याला जावं लागतंय.
जाते जाते, बरोबर.
ये चुकाटाच रात्र रात्र बघत नाही माणूस, त्याच्या शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही. हम्म?
हम्म.
आज तुम्हाला सांगतो कांद्याची काय परिस्थिती करून ठेवली.
अवघड आहे.
हा, बा मजुराला लावायचं म्हणलं सात पाच ते सहा तास काम करतंय.
ज्वारी
हम्म.
हा, पाचशे आणि सातशे आणि आठशे रुपये मजूर रोज म्हणतोय.
बरोबर आहे. हम्म.
काय करायचं शेतकऱ्यांनी? काय करायचं?
बरोबर आहे. बरोबर आहे.
अहो शेतकऱ्यांनी पिकलं तर तुम्ही खाता, नाही काय खाता?
बरोबर आहे.
हा, तुम्ही शेतकऱ्याचा जर विचार करीत नाही, तुम्ही कुठं ग- नोकरदार कुठं हिन, हा असं नाही
नाहीतर काय करणार, बरोबर. हम्म.
पाणी बाटली वीस
पाहिजे. पाणी
हा.
रुपयाला, दुधाची बाटली वीस रुपयाला,
गमरे
हा.
पाणी तरी दूध वीस रुपयाला, आमचं दूध घ्यायला कोणी शहर वीस रुपयाला, ते म्हणतात ना
हा. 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 हा.
दुधात खुराकाला काय आहे?
चालेल, पाण्याचे भाव दूध
खुराकाला काय बाजार आहे? तुम्ही त्याची तुलना करा ना.
हा.
खुराक तुम्ही लावता प- दोन हजार रुपयाला.
बरोबर.
हा, कवा जनावर कसे पाळत?
काय शेतकऱ्याचं कसं
काय
अडीच हजार रुपयाला पीठ आहे,
किती अडचणींना समोर जायचं?
काय करायचं?
अडीच हजार पीठ.
शेतकऱ्याचा विचार करीत नाही सरकार.
नाही.
बाकीचं काय सांगायचं नाही यांनी.
नोटला द्यायचं काय मत?
हा?
नोटला द्यायचं काय?
ते बघू काय करायचे ते.
आता बोललो त्याला, सांगून दिलं, त्याला ध्यान करून देत होतो.
हा, नमस्कार.
काय नाही, विखे पाटील भगवान कारंडे.
नाव काय तुमचं? सांगा ना विखे पाटील, मला काय अडचण नाही.
हा, नाही, विखे पाटलांनी काम चांगलं केलं.
काय काय इथलं काम काय केले खासदार?
ते काम केले म्हणजे रोड केला त्यांनी, दुसरं काय केलं नाही इकडं.
हा हा हा.
म्हणजे आमच्या परत पाऊस नाही, पण कामे केले खासदार म्हणून चांगले.
काम केले. हम्म.
आणि
सुजय विखेंनी आता मध्ये साखर वाटली होती, आली का नाही?
हम्म आली साखर आली वाटली.
हम्म हम्म
अं, चांगलं काम त्यांचं चांगलं आहे आणि तेच येणार, कारण मोदी प- देशाला ते हे कारण आहे एवढंच.
हम्म. तेच आहे ना. मग एवढंच कारण आहे.
हा, कारणच हे.
हा, मोदी नसते तर मग?
नाही नाही, मोदीच पाहिजेच अजून, अजून मोदी पाहिजे.
नसते तर?
नाही नसते तर मग दुसरं कोणतरी ओपन होईलच ना, त्याचं काय ते काय आहेतच ना.
हा हा, बरोबर आहे.
हा हा, शेती आहे, शेती आहे ना, सात आठ नऊ एकर आहे.
काय शेती आहे का तुम्हाला? किती आहे शेती? सध्या इथले पाण्याची काय परिस्थिती इथल्या भागात?
पाणी एकदम बिकट आहे आणि पाणी आम्हाला पाणी प्यायला सोडते ते सुद्धा अं, पहिले दोन दिवसात येत होते, आता आठ आठ दिवस लावते ते यायला त्यांनी.
हम्म. हा. अरे बापरे.
ते म्हणजे आणि इलेक्शन झाले तर माझा अंदाज आहे ते सगळंच चंबू बंबू गुंडळून जातील करतील असं त्यांना सांगा ह्या माध्यमातून, पाणी त्यांना दोन दिवसाला पाणी द्या.
बंदच करून घेऊन हा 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 हा, बरोबर आहे, खरं आहे.
हा हा, तेरा तारखेच्या पुढे माझा अंदाज आहे की ती अं, सगळं बंदच करते ते.
हम्म. बंदच करून टाकेल
आताच आठ दिवस लागतात म्हणलं परत काय करणार?
परत.
हा हा, पाणी तरी सोय करा, ते इलेक्शन ते येते निवडून, काळजी करू नका.
पुन्हा घेऊ कुणी काही या ना, पण पाणी द्या आम्हाला.
<laughs>
कुणी या एकामेकाची
नमस्कार, काय चाललंय तुमचं? नाव काय आहे? नाव काय तुमचं? काय नाही ना, नाव सांगा, नाव तुमचं काय?
निवडे.
तुमचं नाव निगुडे का? इथलेच आहे तुम्ही?
काय इथला विकास झाला का नाही काय?
काय विकासाचं आपल्याला काय कळत नाही, काय कळत नाही त्यातलं.
शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा विकास
कायचा विकास आहे शेतकरी?
काहीच नाही, लयच अवघड आहे म्हणायचं.
हा.
मग गॅसचं काय म्हणलं?
हम्म. गॅसचं काय, गॅस अकराशे रुपयाला लावला आहे आणि गॅ ह्याला गॅस कमी केले आणि ह्यांना शेतकऱ्यांना वाढवायचं काय
हा हा शेतकऱ्याला वाढवायचं अवघडच आहे म्हणजे शेतकऱ्यांचं. हा शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही.
शेतकऱ्यांचं अवघड. हम्म.
हा
नाही ना.
तुम्ही सांगा, गडी लावला तर पन्नास चाळीस पुढे गाडी नाही आणि ती पुढच्या शेवारी काही गाडीचेच पुढे घेत नाही तुम्ही.
हा नाही काढीत, बरोबर आहे ना. नाही का, बरोबर.
मग त्या शेतकऱ्यांनी पैसे आणायचे कुठून?
हम्म.
गाडी एका गाडी दोन दोन पट पडत पेट्रोल टाकायचं म्हणलं शंभर एकशे दहा, आज बाजारावर कमी जास्त दहा पाच रुपये करतात आणि शंभराच्या पुढे शंभराच्या आसपास विकतात.
हा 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 बरोबर. हा
मग बाकी काय करायचं शेतकऱ्यांनी?
बरोबर.
दुधून आली काय गेलं दुधाला किंमत नाही.
बर सर नमस्कार.
खोराकी घ्यायचं म्हणजे अडीचशे रुपये, अडीचशे रुपयाला पोहतो.
नमस्ते.
अ, इथे आहे का? सध्या आपण बघितलं तर देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, बरोबर?
बर.
आणि तुम्हाला नाही, तुम्ही मागवा दोन मिनिटं, इथून ऐका तुम्ही. देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, बरोबर?
हम्म.
एका बाजूला बघितलं आपण तर अ, इथला विषय वि- विचार जर केला तर मग इथं सुजय विखे हे तुमचे पाच वर्ष खासदार होते.
हम्म.
इथल्या भागात काय विकास वगैरे झालाय का?
काहीच नाही, आलेच नाही ते अजून, पाहिलेच नाही लोकांनी.
हा
बऱ्याच लोकांनी पाहिलेच नाही अजून, तिथं आले बघितलंच नाही, बऱ्याच लोकांना माहितीच नाही, काहीकडे येतच नाहीत का तर काय.
त्यांना बघितलंच नाही. अरे वा, सुजय विखेच नाही. हा
तिथं दोन तीन नारळ फोडले, त्याच्यानंतर परत आलेच नाही, संपला.
हा परत नारळ पडले, विषय संपला.
ते आहे तसंच आहे जागेवर.
हा
पाण्याचा तर प्रश्न काय, की पावसाळ्यात सुद्धा विकत घ्यायचं पाणी, पावसाळ्यात सुद्धा विकत घ्यायचं पाणी.
अरे बापरे, पाण्यात पाण्याचं लयच अवघड आहे का इकडं?
हा, तरी ते रोहितदादांनी कसं तरी आपले पाण्याची व्यवस्था लोकांना केलेली, कस तरी म्हणजे भागासारखं, असं कायमस्वरूपी नाही.
हा हा आता आपण अ, एक विषय आपण जर बघितला तर देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे.
उन्हाळ्यात हम्म.
एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी तर दुसऱ्या बाजूला कोण पंतप्रधान होऊ शकतो?
हा. पंतप्रधान अं, आता इतर जी अं, सगळे विरोधी पक्ष एकत्र झाले त्यांची जेव्हा ते त्यांचे ठरवतात ना, ते त्यांचं ठरवणार.
हा हा हा
ते जरी आज त्यांनी ठरवलं नाही तरी सत्ता आल्यानंतर ठरवणार का नाही?
इथून आता बघितलं तर इथं सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे. काय होईल?
हा, या निलेश लंके येणार.
काय निलेश लंकेच का बरं?
हम्म. कामच तसं आहे त्या माणसाचं.
चांगलं आहे.
आपल्या इकडे जरी नसलं तर त्या भागात काम केलं, मग तो सर्व आल्यानंतर तो सगळ्यात करणार ना काम.
हा बर.
आणि अं, सर्वसाधारण माणसं सर्वसाधारण मधून गेलेला आहे.
हम्म. हा
जो गरिबीतून गेला त्याला गरिबीची जाण असते, त्याच्यामुळे लोकांची सगळी भावना त्यांच्याकडे.
बरोबर. रोहित पवार तुमचे आमदार आहेत.
हा.
रोहित पवारांचं काम कसं आहे?
त्यांचं काम तर चांगलंच आहे, दोन्ही तालुक्यात चांगलं आहे.
चांगलं चांगलं. तुमच्या भागाला दोन दोन आमदार आहेत, रोहित पवार, राम शिंदे.
हा. हम्म.
राम शिंदेचं काय आहे का नाही काम?
आता राम शिंदेचं काय नाही, मग राम
भांडणं लावून भांडणं लावतो मी सांगतो,
होय.
शिंदेचं एकच काम आहे, आत टाकणं आणि बाहेर काढणे.
भांडणं लावणे शेंती लोक
अरे बापरे.
हा.
तिकडे मग मग ते बोलत होते ना भाजप ते बोल
हम्म.
हा
तुम्ही
अहो, एम
आठ टाक.
ते बोल नका.
I M I हम्म
आज निकाल खरा सत्याचा पाहिजे.
आठ टक्का बाहेर काढले.
हा मी म्हणतो आता राम शिंदेने एम I D सीला विरोध केला म्हणजे पोरांचं
मग दुसरं काय काम केलं ते?
नाही नाही, पोरांचा अवघडच विषय.
काय बघितलं का भविष्य? मग ही ही लोकांना कळतंय ना की बाबा चांगला विकास कामाला. आता मध्ये काय होतं, टँकर त्यांचे व्यक्तिगत चालू होते रोहित पवाराचे, ते बंद करायला लागले, नको बाबा आचारसंहिता आहे, त्यांचं नाव कशाला घे.
हा हा बरोबर. हा
पण तरी बी त्यांनी कोणत्या तरी माध्यमातून पाणी द्यायला सुरू केलं ना.
हा हा अवघड आहे.
नाही तर आज काय आहे इथं परिस्थिती? पावसाळ्यात जर पाणी विकत घ्यायचं हे तर हे काय करते?
हम्म.
नुसतं एक क्षणावर सांगते आम्ही पाणी आणणार.
हा
अरे केव्हा आणणार? तुमच्या हातात सत्ता असताना नाही आले आणि आता कुठून आणणार पाणी?
हा हा बरोबर.
सात कसं आहे तुम्हाला खरं सांगू का, भाजप सरकार टिकाऊ सरकार नाही.
हा हम्म.
हे कसं आहे, जातीवादी सरकार आहे.
हम्म.
बामण मारवाडी ह्यांना जवळ लागते.
आता तुम्ही बघितलं तर शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली. अजित.
शरद पवाराची सगळी सीटं निवडून येते आणि अमोल कोल्हे पाच एक लाखांनी येईल.
हा
इथे लंकेचं काय ते बी येते काटाव बिटाव, आणि तिकडे तर जातीवाद झाला बीडला, त्यामुळे असं त्यामुळे विषय नाही.
हा बर.
शरद पवार लोक येते निवडून महाराष्ट्रात, बाकीकडे नाही सांगतो आपण.
ये. नमस्कार दादा. नाव काय तुमचं?
आता नाव सांगून काय करू, सांगत होत की आता बोलत होतो आम्ही.
नका सांगू नाव. काय चाललंय मग?
काय चालायचं, तो तारीख चाललेली इकडे, काय चालायचं दुसरं.
तुतारी.
हा, आता हे म्हणले तसंच, त्यापेक्षा काय सांगणार आहे?
का बरं तुतारी? हम्म. देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे.
मान्य आहे परत,
सुजय विखे तुमचे पाच वर्ष खासदार होते.
हा, मान्य आहे ना, पण तो विषय जर तरचा असतो.
सुजय विखे. हम्म. हा
तर सर्वसामान्य इथं शेतकरी वर्ग आहे.
हा हा
एक हा भाग ड्राय आहे, ड्राय भागाला महत्वाचं पीक कांदा पीक केलं जातं.
हम्म हम्म
बाकीकडले देश महागत असताना जर कांदा निर्यात बंद होत असेल आणि सामान्य शेतकऱ्याच्या पायावर जर धोंडा पडत असेल तर ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. सरकार कोणतं असलं तरी शेतकऱ्याचा विचार करणे गरजेचं आहे. असं हे कुटुंब सगळे माणसं मिळून शेतकऱ्याची कामं करत होते, त्याला पैसा पुरत नाही.
हम्म
का पुरत नाही? त्याचं कारण महागाई आहे, त्या पटीत त्याला भाव नाही ना.
हम्म
आता तुम्ही दोन हजार पाच दहाच्या आसपासचा विषय धरा, त्यावेळेस लोक माणसं काही माणूस म्हणत असेल बाबा कांद्याला भाव कमी होते, पण त्यावेळेस पाच सहा रुपये किलो कांदा होता, पण सोनं पाच हजार रुपये किलोच होतं का ना, ते आपले तोळा होतं ना.
हम्म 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 हम्म
आज सोनं पंच्याहत्तर हजार रुपये तोळा आहे, ते तुम्हाला माहिती आहे. मग त्या पटीत भाव का भेटत नाही? तीस चाळीस तरी ठेवायला पाहिजे निदान.
बरोबर.
सामान्य घरचं जर लग्न करायचं, दुधाला भाव नाही, खुराक खायचाच मापाला आहे.
दुधाला भाव नाही शेतकऱ्यांची. खुरं खायचं.
बरं तुम्हाला करायचं तर अख्खी मा मालाचा भाव कमी करा, आमचं म्हणणं नाही, पण तुमचं जे जीएसटी सगळं कमी करा की त्या हिशोबात चालू द्या ना.
हा हा बरोबर.
खरं काय म्हणायचं ते, आता आमच्यासारखे पोर, आता आम्ही नेहमी ह्याच्यात आलो, समजा आम्ही शेती करतो, आमच्या मागल्यांना म्हणलं उतरा शेती, तर ती म्हणजे ह्यात राहत नाही मामा, आम्ही काय करायचं?
हा.
परिस्थिती ही आहे.
बरोबर आहे.
आपल्याला त्याशी घेणं देणं नाही. आता शेवटी जनता ठरवणार आहे कोणाला द्यायचंय कोणाला नाही.
जनता ठरवणार. सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे, काय होईल?
हा विषय सुजय विखें बाबतीत इथं विरोध नाही, हा विरोध फक्त पक्षांतर्गत, पक्षाला विरोध आहे, त्यांचे आपले काही नाही विषय.
हम्म. हा.
तो घराणा बी कामाचा जे असं नाही म्हणता येत नाही, पण वरली अशी यंत्रणा आहे की कोणाला काय करूनच येत नाही, त्याच्यामुळे ह्या वेळेला पवार साहेबाचा विजय निश्चित.
दहा एकर आहे. काय आता शेतात काय नाही?
क्षेत्रात काय आहे जाऊ देखळे जाऊ.
<laughs> एकरात मालाला भावच नाही शेतकऱ्याचा, काय परिस्थिती अवघड आहे. निवडणूक लागली माहिती आहे तुम्हाला इकडं?
नाही राव,
हा, मला वाटतं सगळंच माहिती असेल तुम्हाला.
काय माहिती आपल्याला,
हा, पण तुमच्या चेहऱ्यावर मला सगळंच माहिती आहे असं वाटतं.
काय माहिती नाही.
<laughs> विषय असा आहे, आता सुजय विखे तुमचे गेली पाच वर्ष झालं खासदार होते, खासदारांनी इथे काय कामं केलेत का?
विखे पाटील तसले मंत्री संत्री मला माहितीच जर नाही तर करायचंच काय त्या उद्या जाऊन?
तुम्हाला देखीलच माहिती आहे फक्त.
फक्त रानातले वेगळंच माहिती आहे.
हा, मग शेतकऱ्यांची परिस्थिती अवघड आहे. कसं बघ कसं बघताय याकडे?
आता कसं काय बोलला, कसं काय
कसं बघ शेतकऱ्यांची परिस्थिती? शेतकऱ्या
शेतकऱ्याबद्दल काय जागायला लागलेत मारायला, काय गरज आहे आता?
आहे का
हा?
आहे का नाही?
पाण्यामुळं मुद्दा हे पाण्याचा आहे.
पाण्यामुळे. हा हा, पाण्याचा अवघड.
हा, मी एकट्याने बोंबललं तर काय मिळायचं?
लय बोंबलले तिथं, होय का नाही?
<laughs>